नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांची दत्त साखरला भेट, दत्त पॅटर्नची घेतली माहिती. महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांनी श्रीदत्त सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं राबवण्यात आलेल्या जमीन क्षारपडमुक्ती संदर्भात श्री दत्त पॅटर्नची माहिती उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्याकडून आज कारखाना कार्यस्थळावर घेतली. गणपतराव पाटील यांनी श्रीदत्त पॅटर्नचे जमीन क्षारपड मुक्तीसाठीचे फायदे, त्याची यशोगाथा, सेंद्रिय कर्ब वाढीसाठीचे झालेले प्रयत्न याविषयी सविस्तर माहिती दिली. श्रीदत्त कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी राज्य आणि देश पातळीवर जमीन क्षारपडीमुळे झालेले नुकसान, श्रीदत्त पॅटर्नच्या माध्यमातून पाणस्थळ आणि क्षारपड जमिनीमध्ये सुमारे 10,000 एकरामध्ये सचित्र पाईपलाईन निचरा प्रणालीच्या माध्यमातून यशस्वीरित्या केलेलं काम, सुमारे 4,000 एकरावरती पिकाचे येत असलेले उत्पादन, जमीन क्षारपड मुक्तीसाठी गावामधील शेतकरी एकत्रित येऊन संस्था स्थापन केल्यामुळे मिळालेल्या कामाचे यश, त्याचे फायदे, राष्ट्रीय कृषी विकास योजनेमार्फत 11 कोटी 46 लाखाचे अनुदान मिळवण्यासाठी शासन दरबारी केलेले प्रयत्न, आगामी काळात क्षारपड मुक्तीचे काम झाल्यास वापरात येणाऱ्या जमिनीमुळे होणारा आर्थिक आणि पर्यावरणीय फायदा, दत्त पॅटर्नच्या पद्धतीची उपयोगिता आणि यामध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यावर कशा पद्धतीने मात करता येते, सेंद्रिय कर्ब वाढीसाठीचे झालेले प्रयत्न अशा विविध बाबींवर माहिती दिली. त्यांनी क्षारपड मुक्तीच्या कामांचा एक विस्तृत आढावा राजेश टोपे यांच्यासमोर सविस्तरपणे मांडला. कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगाना यांनी झालेल्या कामाचे व मिळालेल्या निष्कर्षांचे संगणकीय सादरीकरण करून तांत्रिक माहिती दिली. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या जमिनीतील क्षारपड कमी करून शेतीयोग्य जमिनीचे क्षेत्र वाढवणे व उत्पादन क्षमता वाढवणे हा आहे. जमिनीतील उष्ण व खारट पाण्याचा परिणाम कमी करून शेतकऱ्यांना अधिक चांगल्या प्रकारे शेती करता यावी यासाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा असल्याचे त्यांनी सांगितले. राजेश टोपे यांनी घालवाड येथे प्रकल्प स्थळास भेट देऊन सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिलं. तसेच या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करून शेतकऱ्यांच्या हितासाठी हा प्रकल्प उपयुक्त ठरेल असे सांगितले. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक MV Patil, संचालक शेखर पाटील, ऊस विकास अधिकारी AS Patil, जनसंपर्क अधिकारी विश्वास उर्फ दादा काळे, कीर्तिवर्धन मर्जे, मयूरभाई, एकनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता डॉक्टर विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.